नमस्कार मंडळी, आपण तुषार ट्रेडर्स या दुकानाच्या माध्यमातून सर्व शेतकरी मित्रांसाठी, सर्व शेतकऱ्यांना आनंदाच्या बातम्या देत असतो. तर त्या ते बातमी आता बघूया आपण. हा रेन पाईप आहे, हा बत्तीस एम एमचा आहे. हा रेन पाईप आपण सर्व पिकासाठी यूज करू शकतो आणि याची खासियत म्हणजे हा चाळीस एम एमचा असून हा जवळपास बारा फुटापर्यंत पाणी मारतो तो. हे प्लॉटमध्ये आथरलेलं आहे, ह्या पद्धतीने त्याची पाणी मारण्याची पद्धत आहे. आणि हा जैन ड्रिपटेक कंपनीचा आहे. हा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. अधिक माहितीसाठी.